दुसऱ्यांचं नुकसान कसं होईल अशी मानसिकता असणारे काही विकृत मनाचे लोक आजही आपल्या समाजात आहेत. असेच एक प्रकरण कराड तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बाबतीत घडले. अर्ध्या एकरात टोमॅटोचं पीक लावलं आणि 8 दिवस अवकाळी पावसाने झोडपलं. टोमॅटो पिकांवर करपा आला. यावर औषध फवारणी करून रोप जिवंत ठेवण्यात यश आले. मात्र काही समाजात विकृत लोक असतात जे दुसऱ्यांचं कायमचं नुकसान व्हावं याच विचारात मग्न असतात. सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्यातील वसंतगडमधील टोमॅटो उत्पादक अशा विकृत माणसामुळे अडचणीत आलाय. भगवान ताटे या शेतकऱ्याच्या रानातील टोमॅटोची रोपे एका रात्रीत अज्ञाताने उपटून टाकली आहेत. यामुळे या शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान झालं आहे. शेतातील पिकांसाठी केलेले ठिबक सिंचन, लावलेली रोप आणि मिल्किंग पेपर याचीही नासधूस अज्ञातांकडून करण्यात आल्याने शेतकऱ्याचे मोठे आर्थिक नुकसान झालेले आहे. TheBestThink team, Karad.
तर टमाटोच्या प्लॉटमध्ये पेपर वापरून ठिबक लावून एवढा खर्च घातला, रोपं लावली आणि त्या रोपांचं कुठेतरी अज्ञात इसमानं रात्री ते झाडं उपटून टाकले, नुकसान केले, पेपर फाडून टाकलाय, पुन्हा ठिबक तोडलंय, ही समधी झाडं अशी उपटून टाकले ती त्यात बरंचच नुकसान केलेलं आहे. कुणी केलं अज्ञात इसमानं काय माहिती नाही. सूड घेण्याच्या भावनेने किंवा आर्थिक नुकसान करण्याच्या ह्या हेतून काहीतरी केलेलं आहे.
मे अभय कृषी उद्योग, आराध्य ट्रेडर्स, कराड. 38 वर्षाची विश्वसनीय परंपरा. आमच्याकडे शेती उपयोगी सर्व साहित्य मिळेल. कीटकनाशके, बी बियाणे, खते तसेच बॅटरी पंप, HTP pump, हात पंप, टोकन यंत्र, सायकल कोळपे, ताडपत्री, कडबाकुट्टी, house pipe, petrol pump, earth fogger, drip injector, water pump, grass cutter, chainsaw, weeder, headlamp तसेच सर्व साहित्यांचे स्पेअर पार्ट मिळतील. आमचा पत्ता 5 नंबर गेट समोर, कृष्णा बँके शेजारी, शनिवार पेठ, मार्केट यार्ड, कराड 415110. संपर्क देशमुख बंधू 860077123 आणि 9527629625.